ते त्यांना पाटणं गाडी. शाबाश!
नमस्कार मंडळी, आपण आहोत दुर्गवाडी पाटीलवाडी या रस्त्याजवळ.
हा. झालीच्या पोर आली.
मूर्ती.
आता बघा हे. नमस्कार मित्रांनो, तर आता आपण चाललो आता कुंभारवाडीमध्ये गणपती आणायला चाललेलो आहे. इकडे आपल्या या साईडला बघा संजू जात आहे, हे मंगू जात आहे इकडे या साईडला, आणि आम्ही सगळे चाललो आहे बघा. त्याच्यानंतर बघा इथून आपण डायरेक्ट आता आम्ही ब्रिज चाललो होतो, तर आता आम्ही इकडे उतरतोय. तर चला आपण जाऊया गणपती आणायला. चला.
नमस्कार मंडळी, आपण आहोत दुर्गवाडी पाटीलवाडी या रस्त्याजवळ.
हा.
आता आपण चाललोय गणपती आणण्यासाठी. आपल्या घरगुती गणपती आणले, आपल्या भावांचे गणपती आणण्यासाठी चाललेले आहेत.
हा.
हे आपल्या बरोबर ही पाटील मंडळी आहे.
हा.
नमस्कार.
हा.
आणि गणपती बाप्पांनी चांगली बुद्धी दिलेली आहे. मुंबईतून गावाला आलेले आहेत सुखरूपणे. आता सुखरूपणे आम्ही आता गणपती आणायला चाललेलो आहे.
बरोबर आहे.
नमस्कार.
बरोबर आहे. तर
एवढं ट्रॅफिक होतं तरी पण आम्ही कसे पण आलो. आम्हाला सुट्ट्या नसत्या नव्हत्या तरी पण आम्ही आलो.
बरोबर.
बॉसला फाट्यावर मारून आलेलो आहे.
आम्ही सोडलेला पण आम्ही गणपतीसाठी आलोय. पाऊस बोलाल तर आपला
बरोबर.
आम्ही खोटं बोलत नाही, खोटं बोलत नाही, कॉपी नाही करीत. पाटील पाटील.
आणि आम्ही आता चाललोय गणपती घेऊन येणार.
सुट्टी दिलेली नाही आहे, तरी पण आम्ही आलेलो आहे इथं. आता उद्या आज गणपती बसवणार आणि संध्याकाळी जाणार, परत येणार कंपनीला फाट्यावर आपण कामावर जाणार.
ठीक आहे, ठीक आहे. हा चल, तर तुमचं नाव सांगा.
माझं मंगेश जाधव पाटील उर्फ पाटील आमचं नाव आहे.
बरोबर आहे.
काय, आम्ही दरवर्षी येतो गणपतीसाठी. आता या वर्षी पण आलोय. पाऊस तर भरपूरच आहे या वर्षी.
हा बरोबर आहे. पाऊस जास्त आहे, सकाळपासून आम्ही बघितलेलं आहे.
आम्ही गणपती आणत नाही, आम्ही डोक्यावरूनच आणतो.
बरोबर आहे.
गणपती आहे 1 किलोमीटर वरती.
बरोबर आहे.
पण ही जी डोक्याने आणायची मजा आहे ती काय गाडी
चांगली आहे, चांगली आहे. म्हणजे असं आहे. आता मी आणि अमर चाललोय बघा, हा माझा भाव आहे. तर आता आम्ही दोघं जण चाललेलो आहे गणपती आणायला. अमर नाव आहे त्याचा. किती वाजता अमर आला सकाळी?
सकाळी आम्ही 8:30ला आलो.
हा काय, मग कधी कसा आला तुम्ही इकडे येताना?
बसने.
बसने आला का? गर्दी गर्दी किती होती?
गावाला.
हा काय, गर्दी जाम होती ना हे?
हो, खूप खूप.
खूप गर्दी.
विचारायचं नाही.
हा काय, मग तुम्ही म्हणजे आता काय किती दिवस आहेत गणपतीसाठी?
आता गणपती जोपर्यंत आपल्या घरी आहे तोपर्यंत आम्ही इथं गावालाच असणार आहे.
बरोबर.
ते बॉसला फाट्या मारून येतो, त्या कॉलेजला पण घोडा लावून येतो.
हा बरोबर आहे. म्हणजे आपला उत्साह एकदम जोरात झाला पाहिजे ते कार्यक्रम.
उत्साह गगनात मावत नाही.
बरोबर आहे.
तुम्हाला शब्दात व्यक्त करता येणार नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे. चांगली गोष्ट आहे. म्हणजे कसं बघा मित्रांनो, प्रत्येक जण आहे ना एकदम म्हणजे एकदम चांगल्या उत्सवाने आणि आपुलकीने आपल्या गावाला येत असतो. आणि अशाच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर चला आपण आता भेटूया डायरेक्ट गणपती बघायला इकडे. चला आणायचं. आता बघा हे पुढे चाललेत, चिल्ली पिल्ली आहेत.
उतरणारा कुठेला वाशी.
आता आम्ही प्लॅन चालला होता रस्त्याने जायचा, पण जरा शॉर्टकट नाही भेटत आहे, त्याच्यामुळे आम्ही इकडून चाललो आहे गणपती आणायला. हा हे बघा या साईडला.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया, मोरया.
चौकाश या. चला तर आता आम्ही चाललोय बघा, गणपती आणायला चाललेलो आहे. चिल्ली पिल्ली बघा आपल्या. तर मित्रांनो आता आपण चाललेलो आहे बघा. हे चिल्ली पिल्ली आपले चाललेत पुढे, आपण चाललोय. हे पाय घसरतात पुढे, पाय घसरतात. सार्थक छत्र्या बंद करा, पाऊस गेलाय. जाऊ दे, चला चौकात चला. हा पाय जोरात टाका. मोरया ओरडत. हा बघा बरोबर ना?
रस्ता बरोबर बनवत नाही. हा
हा बघा दगड्या बिगड्या लागतायत. चला निघाले बघा.
जबरदस्त एकदम रस्ता आहे, खतरनाक, एकदम खतरनाक.
होय ना, खतरनाक रस्ता बघा. ब्रिज बघा, एवढ्या उंचावरती ब्रिज आहे आणि तिथून आम्ही उतरून खाली आले बघा.
हा पाऊस थांबलाय म्हणून एवढं पाऊस पडला ना पूर्ण भरून जातो आणि शेरणीचं तोंड नाही, म्हणजे हे नाही दिसत.
पाऊस थांबलाय म्हणून बघा. हा चौकात जावा बघा गवतात ना. हे बघा, हे बघा, हे अशी पोरं ना गणपतीला गावाला आली ना, नुसती त्याला चॅटिंग करायला पाहिजे, बाकी काय नाही. हा नुसती चॅटिंग पाहिजे. चला मित्रांनो आता आम्ही चाललोय. काही जण पुढे गेलेत बघा. हे बघा, हे पुढे चाललेत आणि आपण इथून परत चाललोय आता. आणि भात बघा किती सुंदर भात आले बघा, गवत आणि गवत बघा, जास्त गवत आलेलं आहे.
गवत बघा किती आहे, गवत बघा. आम्हाला पण इकडे दाखवा,
आणि हा तू पण दिसतोय पाठी, हा बघा. आणि हा गवत वगैरे बघा, जाम गवत आहे वगैरे, गवतात ना येतोय.
आम्ही गवतातून येतोय. गवत बघा, गवत.
आणि आम्ही चालतोय आता बघा, हे बघा. आणि आज पाऊस खूप आहे. पाऊस म्हणजे आम्हाला वाटलं आता गणपतीला विसर्जनच्या टायमाला पाऊस कसा आहे काय माहीत नाही, पण आता आज पाऊस जास्त आहे बघा.
चल आता बंद कर.
अरे तुझ्यासोबतच कर बुकिंग. सांग. फक्त.
जा लवकर घे ना ते मग
चालू आहे इकडं. हा या
जावा लवकर नंबर
हाय, चालू आहे इकडे, चालू आहे. हां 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 हां
एकत्र जाऊ पटापट पटापट.
यांची मुलाखत घे.
हे घ्या घ्या, हे घ्या घ्या घ्या.
आम्हाला घे ग, आम्हाला घे.
हा
Branded brand
तुम्हाला पण घेतला भाऊ. हा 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 हा
Puneri pattern. याचे प्रशांतचे की बाबा यंदा पहिल्यांदाच घरात गणपती आणतोय तर काय आम्ही उद्या जाणार, आज माझा इंटरव्ह्यू मंदिरापाशी झाला पाहिजे.
हा होय होय. आणि आमचे बघा उद्या नाही नाही तू मेघूदाला पण दाखवतो.
ना वेगवेगळ्याला पण घे बाई,
हा हे घ्या, हो घ्या, हे साईडला बाई, साईडला.
जा ना लगेच गणपती घे.
हा चला चला चला.
एकत्र जाऊ ना मग.
हा घे घे ना घे.
हा हे नाही नाही जरा मुलाखत घे.
हा हा.
आता गणपती चाललेत बघा, एक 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 बाहेर चालू आहेत.
गणपती बाप्पा
मोरया. झाली चप्पल आली. हा हा, वय वय नाही. हा
ए वैभ्या, जा पुढे लवकर.
हा. नाही, बरोबर आहे.
खालीच पाहिजे.
हा हा, चप्पल राहते, चप्पल राहते.
एक गाडीची गोली
झालं, आणला ना त्यांनी. हा,
आणि एक शेर.
जाऊ दे.
एक 10 खरं. अरे तुला मी 50 द्यायला बोललो ना, शेर.
हरी कशी असेल की. हां दोन्ही बाय ते त्यांना पाटणं गाडी आली पाहिजे रम्या. हा, झालं झालं, लागणार कधी? MH 12 Punekar. मग काय करतील, गवत येतात भातात सायत लावा लागणार. आंबा लावली तर नेतील तो काढून. होय होय. आता आपण आलेलो बघा ब्रिजवरती. पाऊस सकाळपासून जाम पाऊस होता. हां हां, बोल ना मग. अमर काहीतरी बोल. हा जो जो लपतोय बघा असा जो गणपती बाप्पा आवाज आहे की नाही?
गणपती बाप्पा
हे अमर अमर परत हा, परत.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
हा हा, बस एवढंच. नशीब सुंदर फोटो बिटो मागत नाही, तशी व्हिडिओ पण करायला लागेल मला. आता आमच्या नदीला पाणी बघा किती खदूळ आले ते. पाऊस सकाळपासून जोरात पाऊस झालाय बघा आणि नदीला आहे ना जाम पाणी आलंय बघा, खदूळ पाणी आलं एकदम. हे बघा, जास्त खदूळ पाणी वगैरे आलेलं आहे. आणि आता आपण गणपती घेऊन चाललोय, पुढे गणपती आहे मागं.
तर मित्रांनो, आता गणपती आम्ही आणलेले आहेत देवळामध्ये, कारण आदल्या दिवशी गणपती आणले होते, तर दुसऱ्या दिवशी आपल्या गणपती पूजेला लावायचे आहेत, तर दुसऱ्या दिवशी सकाळी आपण घरी घेऊन जाऊया. तर चला मित्रांनो, आता आपण ढोल वाजवूया. ढोल. आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. चला, बाय बाय, टेक केअर.